तिरंगा रॅलीतून देशभक्तीचा जागर. आमदार राजन नाईक यांनी सहा किलोमीटर पायी चालून अनोखी मानवंदना. jammu_kashmir मधील पहलगाम येथे बावीस एप्रिल रोजी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या सुरक्षेसाठी सशस्त्र दलांना दहशतवाद्यांविरुद्ध कठोर कारवाईसाठी मोकळीक दिली. परिणामी गेल्या काही दिवसांपासून आपल्या वीर सैनिकांनी दाखवलेले शौर्य संपूर्ण देश अनुभवत आहे. देशाच्या वीर सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धाडसी निर्णयांचे स्वागत करण्यासाठी nalasopara विधानसभेचे आमदार राजन नाईक यांनी यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. तब्बल सहा किलोमीटर पायदळ रॅलीत नागरिकांनी भारत माता की जय आणि वंदे मातरम च्या जयघोषात देशभक्तीचा उत्साह अनुभवला. रॅली दरम्यान राम आमदार राजन नाईक यांनी सांगितले, आपल्या जवानांनी जे शौर्य गाजवले आहे ते प्रत्येक भारतीयाच्या हृदयात अभिमान निर्माण करणारे आहे. या वीरांना सलाम करण्यासाठी ही तिरंगा rally काढण्यात आली. या रॅलीत शेकडो नागरिक, युवा वर्ग, महिला आणि ज्येष्ठ नागरिक सहभागी झाले होते. संपूर्ण वातावरण राष्ट्रभक्तीने भारलेले होते. तिरंगा रॅलीच्या माध्यमातून दहशतवाद्यांना स्पष्ट संदेश देण्यात आला. भारतीय जनता आणि जवान यांचे मनोबल दडपणे अशक्य आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Nalasopara.
पुरा देश सैन्याबरोबर आहे. आम्ही सगळे सैन्यांबरोबर आहोत. भारत माता की वंदे.